आपल्याला घेण्यात आलेली आहे. मग तो 1857चा उठाव असेल, लोकमान्य टिळक असतील, महात्मा गांधी असतील, सरदार वल्लभभाई पटेल असतील, झाशीची राणी असतील, असे अनेक बाबू गेनू असतील, भगतसिंग असतील, राजगुरू असतील, अशा अनेक महान व्यक्तीवर आपण चित्रपट सुद्धा काढलेले आहेत, अनेक कादंबरी आहे, लेख आहे किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, अशा अनेक मान्यवरांनी आपल्याला भारताचं स्वातंत्र्य मिळवण्यासाठी खूप प्रयत्न केलेला आहे. आणि 14 ऑगस्ट 1947ला इंग्रजांनी आपल्याला स्वातंत्र्य दिलं, पण फोडा आणि झोडा, भारत जर एकसंघ राहिला, बलाढ्य राहिला तर आपल्यावर हल्ला करू शकतो, आपल्याला महाग पडू शकतं. म्हणून त्यांनी छोटे छोटे गड म्हणा किंवा छोटे छोटे सरकार स्थापन केलं आणि आपण हैदराबाद संस्थानामध्ये विलीन झालो. पहिल्यांदा आपण भारताला स्वातंत्र्य मिळालं होतं, परंतु आपण स्वातंत्र्य झालो नव्हतो, कारण मराठवाड्याचा भाग हा 14 ऑगस्ट नंतरही 17 सप्टेंबर पर्यंत कोणाच्या अधिकाराखाली होता? निजामांच्या अधिकाराखाली होता. म्हणून बघा, वयोवृद्ध होतं माणसं सांगतात की रजाक रक्ताची पहाट वाहिली किंवा रजाक हा जो काळ मानला जातो तो तुमच्या आजी आजोबांना माहिती आहे. बरेच आजी आजोबा असतील 1947ला ज्यांचा जन्म झालेला आहे, ज्यांना त्यांच्या अगोदर जन्म झालेला आहे त्यांना माहिती आहे. असतील भोकरचे, त्यानंतर धर्माबाद उमरीचे हुतात्मा पानसरे असतील, उमरी दरोडा आहे किंवा अनेक मान्यवरांचं याच्यामध्ये योगदान आहे. आपल्या शाळेतील रक्साळे सर यांच्या वडिलांचं सुद्धा या ठिकाणी खूप मोठं योगदान.